तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री काही मद्यधुंद अवस्थेत असलेल्या समाजकंटकांकडून येथे सुरू असलेल्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे स्मारकाची तोडफोड करून विटंबना करण्यात आली होती. वावी पोलिसांनी या समाजकंटकांचा तत्परतेने शोध घेत त्यांना अटक केली असून त्या समाजकंटकांवर गुन्हे दाखल करून शासन करण्याची मागणी नांदूर शिंगोटे येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप शेळके यांनी केली आहे. तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे दहा नोव्हेंबर रोजीच्या मध्यरात्री काही मद्यधुंद अवस्थेत चार पाच तरुण या ठिकाणी सुरू असलेल्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे स्मारक कामावर गेले. त्या ठिकाणी परप्रांतीय कामगारांना मारहाण करत गलिच्छ भाषेचा वापर करून तेथील टाईल्सची तोडफोड करून अंडी देखील फोडण्यात आले होते. सकाळी ग्रामस्थांनी वावी पोलिसांना कळवून या समाजकंटकांना अटक करण्याची मागणी केली. त्याप्रमाणे वावी पोलिसांनीही या गुन्हेगाराचा शोध लावत तीन समाजकंटकांना अटक केली असून त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नांदूर शिंगोटेचे सामाजिक कार्यकर्ते संदीप शेळके यांनी केली. SCN News साठी प्रकाश शेळके.
नमस्कार, मी संदीप शेळके. नांदूर शिंगोटे येथे नऊ तारखेला रात्रीच्या बारा एकच्या सुमारास सर्वांचं दैवत लोकनेते आदरणीय मुंडे साहेबांच्या स्मारकाचं काम चालू आहे नांदूर शिंगोटे येथे. इथं काय अज्ञात तरुणांनी रात्रीच्या बारा एक वाजता जाऊन तिथल्या स्मारकाच्या मार्बलची तोडफोड केली, घाण अवाच्य अशी भाषा वापरली. याचा निषेध म्हणून या आरोपी पकडावा म्हणून आम्ही दहा तारखेला सकाळीच सर्व ग्रामस्थांनी, सर्व तरुण मित्रमंडळांनी तसं निवेदन पोलीस स्टेशनला दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर माननीय गलांडे साहेबांनी त्या आरोपींना तीन दिवसात अटक केली. पण ही अटक या तिघांना नसून या तिघांमागे करणारे कोण आहे? कारण की हे समाजकंटक आहे. या समाजकंटकांना आळा बसला पाहिजे, कारण यांनी मुंडे साहेबांच्या स्मारकापाशी जाऊन तोडफोड केलेली, यांची आज हिंमत वाढलेली. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे समाजकंटक करत आहे. यांना कुठेतरी थांबवायची वेळ आज आलेली आहे. मित्रांनो, नांदूर शिंगोटे गाव हे तालुक्यातील सर्वात मोठं ग्रामीण भागातलं गाव आहे. या गावामध्ये अठरा ते वीस गावांचे कन्व्हेटी कनेक्शन आहे. या गावामध्ये नवरात्र असेल, ईद असेल, गणपती असेल, चौदा एप्रिल असेल, शिवाजी महाराज जयंती असेल, भागुजी नायकांचं स्मारक असेल, बारा बा मुंडे साहेबांची जयंती असेल, आजपर्यंत एकाही कार्यक्रमाला काळाबट्टा लागलेला नाही. इथं अठरा पगड जातीचे लोक राहतात, गुन्हा गोविंदाने राहतात. हे कुठंतरी समाजकंटकांना दे पाहत नाही. कुठंतरी घाणेरडं राजकारण करायचं या कामात चालू आहे. राजकारण करा तुम्ही, पण मुंडे साहेबांच्या नावाचं राजकारण करू नका. आज आम्हाला हेच सांगायचंय, राजकारण एक बाजूला ठेवलेलं आहे. आम्ही सर्व मुंडे साहेबांना मानणारे वर्ग आहे. मुंडे साहेबांना फक्त वंजारी समाज मानत नसून मुंडे साहेबांना अठरा पगड जातीचे लोक मानतात. मुंडे साहेबांना अठरा पगड जातीच्या लोकांनी दैवत मानलेले. मुंडे साहेब हे लोकनेते, आणि तुम्ही जर आमच्या मुंडे साहेबांच्या स्मारकावर जाऊन जर असं करणार असाल तर यांना कुठेतरी लगाम बसला पाहिजे आणि आम्ही शांत बसणार नाही. कारण की हे समाजकंटक खूप वेगळ्या दिशेने चाललेले. कारण की आता जे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे हे सध्या जामिनावर सुटलेले आहे. तर यांचे नावही तुम्हाला सांगतो. कृष्णा सुखदेव आव्हाड, प्रतीक दीपक बोराडे, आणि योगेश साहेबराव कुचेकर या तीन आरोपी आत्ता सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. यांना यांच्या यांच्या या ताब्यात असल्यामुळे यांच्याकडून सध्या चौकशी चालू आहे. पण आमचं म्हणणं एवढंच आहे, या या तिघांना पकडून हे काम थांबणार नाही. यांचे करवते करवते कोण आहे हे महत्वाचं आहे, कारण या समाजकंटक कोण आहे ते सापडले पाहिजे. यांच्या मागं नक्कीच मोठा हात आहे, कारण की यांनी मुंडे साहेबांच्या स्मारकावर जाऊन हे करण्याची हिंमत केली कशी, यांना यांच्याकडून हे करून घेतंय कोण, हे पाहणं जास्त महत्वाचं आहे, हे शोधणं जास्त महत्वाचं आहे, याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे अशी मागणी आम्ही पोलीस खात्याकडे केली. आज आम्ही समाज बांधवांचा व नांदूर शिंगोटे परिसरात सर्वांचा मेळावा ठेवला होता, सर्व लोक आज जमा होणार होते, पण पोलीस लोकांच्या मध्यस्थीने पोलीस लोकांच्या विनंतीला मान देऊन आम आमच्या काही मागण्या पोलीस लोकांनी मान्य केल्यामुळे आम्ही त्यांचं आज ऐकलेलं आहे. त्यांनी वेळ मागितलेली, आपणही त्यांना वेळ दिलेली. लवकरात लवकर याच्या मागचे लोक सापडावे. हे तीन लोक कोण आहे हे सर्वांना माहिती, आता याच्या मागचे कोण आहे हे सापडणं महत्वाचं आहे, कारण की हे मुंडे साहेबाच्या नावाचं जे राजकारण चाललेलं आहे ते पहिलं थांबवा. मुंडे साहेब राजकारण करण्याची जागा नाहीये. मुंडे साहेब हे सर्व समाजाचं नेतृत्व नेतृत्व सर्व समाजात त्यांनी नेतृत्व केलंय, सर्व समाजांचं दैवत आहे. मुंडे साहेबाचं राजकारण करू पाहणाऱ्यांना आम्ही माफ करणार नाही. ज्यांनी कोणी मुंडे साहेबाच्या स्मारकावर जाऊन हे उद्योग केलेला आहे त्याला आम्ही कधीच माफ करणार नाही. हे समाजकंटक सापडलेच पाहिजे, कारण हे तिघ फक्त निमित्त आहे, यांच्या मागचे यांचे कोणचे करते करवते हे आपल्याला सापडलेच पाहिजे आणि हे सापडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि आम्ही या समाजकंटकांना शिक्षा दिल्याशिवाय, यांच्यावर कठोर कारवाई झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. आणि आपण सर्वजण एकत्र राहून याच्या पाठीमागचे करते करवते करू, कारण की मित्रांनो अजून पुतळ्याचं अनावरण व्हायचंय, मुंडे साहेबांचं पुतळ्याचं अनावरण नांदूरमध्ये होणं बाकी आहे. त्याच्यात आताच जर हे समाजकंटक जर काहीतरी राजकारण करू पाहत असतील तर यांना थांबवलं पाहिजे. उद्या हा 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 तालुका चाललाय कोणत्या दिशेला, इथं चाललंय का, हे सगळं थांबलं पाहिजे. नांदूर शिंगोटे गावात जसं आनंदाचं वातावरण तसं इथून पुढे राहिलं पाहिजे, कारण इथं कोणत्याही प्रकारचा जातीवाद नाही. ज्यांना कुणाला करायचं आहे त्यांनी समोर या, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. याच्यानंतर खपून घेतलं जाणार नाही, याच्या मागचे आरोपी भेटेपर्यंत आम्ही शांत राहणार नाही, असं मी आज सर्वांना आवाहन करतो. येत्या लवकरात लवकर पोलीस यंत्रणा याच्या पाठीमागच्या लोकांना पकडतील, सर्वांसमोर आणतील अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो.